राज्यातील सर्व शिक्षकांना कायम भेडसावणारा एक ताण अखेर उच्च न्यायालयाच्या आदेशाने कमी होणार आहे. उच्च न्यायालयाने राज्य सरकारला फटकारून शिक्षकांच्या लढ्याला मोठे यश दिले आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त काय आहे पाहूयात. शिक्षकांच्या बी एल ओ कामास स्थगिती, शिक्षक परिषदेची याचिका उच्च न्यायालयात मंजूर, विद्यार्थ्यांसह पालकांमध्ये आनंद. महाराष्ट्रासह नाशिक जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकांना बी एल ओ काम करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या कामकाजाने जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकांचा अध्यापनाचा वेळ खर्च होत असल्याने विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर मोठा परिणाम होतो, अशी भूमिका मांडत महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे राज्य सरचिटणीस संजय पगार यांच्या मार्गदर्शनाने पदाधिकारी कैलास बांगर यांनी न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्याबाबत सुनावणी होऊन शिक्षकांना दिलेले बी एल ओचे आदेश स्थगित करण्याचा निर्णय उच्च न्यायालयाने दिला आहे. त्यामुळे विद्यार्थी व पालकवर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेला प्राधान्य देण्यापेक्षा शासनाच्या अवंत उपक्रमातच शिक्षकांचा सहभाग मोठ्या प्रमाणात घेतला जातो. त्यामुळे अध्यापन कार्यावर विपरीत परिणाम होत जाऊन बालकांच्या शिक्षणाच्या अधिकारावर शासनच गदा आणत असल्याचे निदर्शनास येते. शासनाच्या या चुकीच्या धोरणाबद्दल महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक परिषदेच्या कार्यकर्त्यांनी न्यायालयात याचिका दाखल करून न्याय प्राप्त करून घेतला. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या दिंडोरी तालुका पदाधिकाऱ्यांनी दिंडोरी प्रांत कार्यालयात जाऊन सदर आदेशाची प्रत निवेदनासह प्रांत आम आप्पासाहेब शिंदे यांना देण्यात आली. यापुढे इतर कर्मचाऱ्यांना आदेश दिल्याशिवाय उर्वरित प्राथमिक शिक्षकांचा विचार करू नये. उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करताना याचिकाकर्ते शिक्षकांची यादी देऊन बी एल ओ कामकाज यापुढे करणार नाही असे निवेदनात स्पष्ट सांगितले आहे. त्यामुळे याचिकाकर्त्यांसह सर्व शिक्षकांना यापुढे बी एल ओचे काम करावे लागणार नाही. यामुळे शिक्षकांसह विद्यार्थी आणि पालकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. तर शिक्षकांना बी एल ओ कामकाजाचे आदेश देणे हे अन्यायकारक आहे. यापुढे जिल्हाभरातील शिक्षकांना नियमबाह्यपणे बी एल ओ आदेश दिल्यास संबंधित अधिकाऱ्यांविरोधात शिक्षक परिषद आंदोलनाद्वारे व न्यायालयातून शिक्षकांना न्याय मिळवून देईल, असं संजय पगार, राज्य कार्यवाह, महाराष्ट्र शिक्षक प्रा परिषद प्राथमिक विभाग यांनी म्हटलं आहे.